परभणी येथे 29 सप्टेंबर ते 1ऑक्टोंबर, मंगळवार या 3 दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले. 1ऑक्टोंबर हे शेवटचे दिवस. पत्ता परभणी बस स्टँड समोर दिव्या लॉज येथे, तसेच लातूर येथील वेदना मुक्त केंद्राच्या माध्यमातून वेदनेपासून 15 मिनिटात मान, पाठ, कंबर, गुडघ्यांचे गॅप, गुडघेदुखी आदी वेदना थेरपीने गायब करणाऱ्या वेदना मुक्त केंद्राचे नॅचरोपॅथी अँड ॲक्युथेरपिस्टचे अरोप्रॅक्टिस डॉक्टर शेख इमाम व थेरपिस्ट अली शेख यांच्या जादुई स्पर्शानं असं लाखो लोकांना हाताच्या थेरपीने तंदुरुस्त केले असून ते असंख्य रुग्ण आज आनंददायी जीवन अनुभवत आहेत. त्याबद्दल त्यांचा अमरावती वरुड येथे रत्ना ढोले मॅडम, मराठवाड्यातील अनेक जिल्हे तसेच विदर्भ, खानदेश आदीसह शेजाऱ्यांच्या तेलंगणा, आंध्र प्रदेश, सुरत आदी भागात ते परिचित आहेत. सादतनगर तालुका हिंगोली, पुणे, अमरावती, वरुड, अकोला, परभणी, औरंगाबाद, बेंगळुरू, पुणे, नाशिक, नंदुरबार आदी ठिकाणी या वेदनामुक्त केंद्राचे प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या ठिकाणी ते कॅम्प आयोजित करतात. डॉक्टर शेख इमाम आणि थेरपिस्ट शेख अली यांच्या NMC वेदनामुक्त केंद्रांना अनेक बेस्ट थेरपिस्ट म्हणून तसेच युनानी औषधांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांचा अमरावती वरुड या ठिकाणी सत्कार करण्यात आला. केंद्राचे सदस्य, लाभार्थी उपस्थित होते.
समोर नाही, मागं जात नाही. दुसरं अजून काही? दुसरं अजून काही? बस एवढंच. काय त्रास होतो हाताचा? अजून दुसरं काही? हात वर जाते का? हे करा हात वर. किती दिवसापासून प्रॉब्लेम?
3-4 महिने झाले गाडी पडली.
हां, ऑपरेशन वगैरे काय झाले का? काय त्रास झाला?
जन्माची गाडी होती.
हां.
मोटरसायकल 7-8 मोटरसायकल.
क्या नाम आपका?
मेरा नाम बनजा वासिनी महापात्रा, उड़ीसा का हूँ।
कहाँ से आए? क्या क्या तकलीफ हो रहा था आपको?
मेरे को एक साल से लेफ्ट साइड पाँव में बहुत दर्द हो रहा था।
बहुत कितना हो रहा था?
मतलब चलने को नहीं हो रहा था कि बैठने को भी नहीं हो रहा था।
इतना तकलीफ हो रहा था एक साल से?
एक साल से।
तो आप डॉक्टर को नहीं दिखाए?
डॉक्टर को बहुत दिखा के हम अब दवाई भी बंद कर दिया था, नहीं खाए, इतना तकलीफ हो रहा, थोड़ा भी कम नहीं हो रहा।
इतना तकलीफ हो रहा है तो कम नहीं हुआ आपका एक साल भर में? तो अभी जो पुणे से डॉक्टर आए शेख इमाम साहब शादनगर में, तो उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपको राहत मिली है?
अभी तो हमको 10 मिनट में ही कम हो गया कुछ भी नहीं है।
अभी कुछ दर्द हो रहा है? चल के देखे, बैठ के देखे, पूरा दर्द गायब हो गया।
चल के भी बैठ के भी देखे, गायब हो गया।
तो डॉक्टर साहब ने कितना इंजेक्शन दिया आज आपको?
कुछ भी इंजेक्शन नहीं, मेडिसिन भी नहीं खिलाए।
मेडिसिन कितना खिलाए? अरे वाह, no medicine no injection, only therapy.
हाँ,
तो अभी पूरा राहत मिला,
पूरा अब भी अच्छा हो गया, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं।
एकदम अच्छा हो गया। ओके, तो आपने जैसे बहुत से लोग परेशान हैं दर्द से, ऐसे लोगों को संदेश क्या दोगे आप?
बहुत परेशानी है तो हम सबको बताएंगे।
अभी कल आपको यूट्यूब में, न्यूज़ में, पब्लिक में।
हम तो बंजारा हिल्स जाने वाले।
क्या नाम आपका?
कार्तिक, भुवनेश्वर, उड़ीसा।
कहाँ से आए? ओके, क्या तकलीफ हो रहा था आपको?
मेरे को ये शोल्डर का जॉइंट से पेन था,
कितने दिन से था?
करीब एक साल से ऊपर हो गया।
एक साल से? एक साल? तो आप एक साल डॉक्टर को नहीं दिखाए?
नहीं, दवाई वगैरह लिए थे, बीच बीच में कम होता था, फिर कभी कभी आ जाता था ऐसा।
फिर और चालू हो जाता था। ओके, तो एक साल से।
जी।
तो अभी जो पुणे से डॉक्टर आए शेख इमाम साहब शादनगर में, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर राहत मिल गई आपको और दर्द से आज़ाद हो गए?
जी। जी हाँ। हाँ, 10 से 15 मिनट के अंदर तो दर्द ठीक हो गया।
वाह, ग्रेट। अभी हाथ ऊपर हो रहा है?
अभी हो रहा है, हो रहा है।
देखो दोनों हाथ ऊपर करो थोड़ा सा। वाह वाह, ग्रेट। कुछ दर्द हो रहा है अभी?
अभी तो नहीं है कुछ।
वाह वाह, ग्रेट। तो अभी डॉक्टर साहब ने कितना इंजेक्शन दिया आपको?
अभी तो इंजेक्शन नहीं दिए हैं, अभी खिलाया नहीं है, लेकिन
मेडिसिन कितना खिलाया अभी? खिलाया नहीं, सिर्फ ओनली थेरेपी। थेरेपी से आपका एक साल का दर्द 10 से 15 मिनट में दर्द से आज़ाद कर दिए।
थेरेपी से जी ठीक हुआ है। जी।
ग्रेट। तो हमारे जैसे बहुत सारे लोग परेशान हैं दर्द से, ऐसे लोगों के डॉक्टर के बारे में क्या बताओगे आप?
जी। डॉक्टर साहब का थेरेपी का ही रिकमेंड।
काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर लोटबाजी निकोडे, नागपूर.
कुठून आलो आपण? नागपूर.
हो.
काय काय त्रास होता?
पायाचा त्रास होता, हाताचा, मानेचा.
पायाचा, हाताचा, मानेचा. मग त्याच्यामुळे काय व्हायचं तुम्हाला?
त्रास खूप होत होता, चालता येत नव्हतं, वाकता
चालता येत नव्हतं. मग नागपूर इथं कसं आलो तुम्ही?
ट्रॅव्हल्सने.
ट्रॅव्हल्सने आलो.
हो.
आणि ऑफिसमध्ये कसं चालत आलो?
ॲटोने आलो, ॲटोने.
हां, नाही नाही नाही, तर वर पायऱ्या कसं चढल्या?
हात पकडून चालले.
म्हणजे पकडून आले तुम्हाला, मित्राने पकडून आणलं.
हो.
किती वर्षांनी त्रास आहे तुम्हाला?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून त्रास आहे.
हो.
म्हणजे अजिबात चालत येत नव्हतं 2 वर्षापासून, आणि मानाने बघता येत नव्हतं, म्हणजे एवढं टाईट झालेले, आणि हातामध्ये त्रास होता म्हणजे 2 वर्षापासून.
नाही. हो. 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 हो.
मग 2 वर्ष तुम्ही डॉक्टरला वगैरे नाही दाखवले का?
भरपूर दाखवलं, भरपूर झाले, 10-20 डॉक्टर.
किती डॉक्टरला दाखवले? तरी 10-20 डॉक्टर दाखवले.
हो.
कुठं कुठं दाखवले?
नागपूरलाच.
नागपूरमध्ये दाखवले, पण तर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले.
नाही.
मग आता जे तुम्ही नागपूरहून परभणीमध्ये आलो आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाकडं, त्यांच्या थेरपीने 2 वर्षाच्या वेदना आणि चलता ना येत होतं, तर किती मिनिटामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुमचं?
हो. हो.
मानेचा, हातीचा, गुडघ्याचा आणि चलता येत नव्हतं, असं किती मिनिटात प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
20 ते 25 मिनिटात.
किती मिनिटामध्ये?
20 ते 25 मिनिटात.
20 ते 25 मिनिटात, म्हणजे अर्ध्या तासामध्ये पूर्ण मोकळं झालं आहे.
हो.
आता काही त्रास होते का?
नाही.
माने असं करून दाखवा.
पूर्ण मोकळं झाले. हात कुठं दुखत होता? हात दुखायचं बंद झालं. ओके, आता थोडासा चलून दाखवा, थोडासा चलून दाखवा, दाखवा थोडं चलून. चला असं जाऊ तिकडे, चलत जावा. वा वा, ग्रेट, वा, गुड. या चलत या. म्हणजे पहिले असं चलता येत नव्हतं, बरोबर आहे?
हां.
पहिले कसं चलत होतं, पहिले कसं चलत, थोडं दाखव ना, दाखव दाखव थोडासं. असं पकडून चलत होतं, मग चलतच येत नव्हतं समजा. ओके, आता मग पूर्ण एकदम समाधान झालं.
हां.
आता नागपूरहून आल्यानंतर, आता एवढं लांबून आल्यानंतर त्याचं समाधान झालं. असं यायच्या अगोदर वाटलं होतं का?
नाही नाही.
मग तुम्हाला कसा विश्वास आला की आपण एवढं लांब चाललो की चला खरंच चालणार म्हणून? माहीत का झालं डॉक्टर इथे येणार म्हणून परभणीमध्ये?
न्यूज बघितली. न्यूजवरून.
न्यूज बघितली, न्यूज बघून एवढं लांब आलं.
हां.
वा वा, ग्रेट. म्हणजे न्यूज बघणाऱ्या प्रत्येकाने तुमच्यावर विश्वास, म्हणजे ह्या सिस्टीमला विश्वास ठेवून शेख डॉक्टर साहेबाकडे येऊन दुरुस्त व्हायला पाहिजे.
हो.
म्हणजे तुम्ही स्वतः अनुभव घेतलाय, खात्री घेतले.
हो. हो.
ओके. जनाब, क्या नाम आपका?
मोहम्मद अशफाक।
कहाँ से आए आप?
सूरत से।
कहाँ पे आए?
ये पांगरी परली झील तालुका।
ओके, क्या तकलीफ हो रही थी आपको?
मेरे को कमर की और मोंडे की तकलीफ थी।
कितने साल से थी कमर में?
कमर में 40 साल से था, मुंडे में 2-3 महीने से।
4 साल से। और मुंडे में? 2-3 महीने से। क्या होता था मुंडे में?
तो ये दर्द होता था।
हाथ ऊपर जाता था?
हाँ, नहीं ऊपर नहीं जाता था,
ऊपर नहीं जाता। कहाँ तक जाता था पहले?
ये बस यहाँ तक जाता था।
यहाँ पे जाता था,
हाँ, अब पूरा जाता।
पूरा जा रहा। ओके, और कमर में?
कमर में तो अब बहुत रिलैक्स है।
नहीं नहीं नहीं, पहले जो तकलीफ होती थी तो उसकी वजह से क्या होता था? जब सोते समय, बैठते समय
हाँ, बैठ बैठ नहीं सकता था, चल नहीं सकता था।
इतना तकलीफ होता था 40 साल से।
हाँ, चल 40 साल मेरे को सोना लेटना ही पड़ता है।
तो आप ओके, तो आप डॉक्टरों ने दिखाए 40 साल में?
हाँ, दिखाए ना बहुत।
कितने डॉक्टर दिखाए, कहाँ कहाँ पे दिखाए?
बहुत। वो बम्बई से लेके अहमदाबाद तक जितने डॉक्टर है हाड़ के, वो सबको बताया।
फिर भी कम नहीं हुआ।
नहीं।
तो अभी इधर अपने जो डॉक्टर साहब ने नया NMC वेदना मुक्ति चालू किया पांगरी में, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपका दर्द गायब हो गया कमर का और मुंडे का?
हाँ। हाँ, 15-20 मिनट में।
15-20 मिनट में। अभी कुछ दर्द हो रहा है?
हम्म।
अभी थोड़ा हाथ ऊपर करके दिखाओ, दोनों करो।
नहीं, बिल्कुल नहीं।
वाह वाह, गुड. थोड़ा सा चल के दिखाओ, थोड़ा चलो, इधर चलो. मुझे अभी कुछ नहीं, थोड़ा बैठ सकते हैं?
नहीं। हाँ।
देखो एक बार बैठ के देखो. गुड, खड़े हो जाओ, बैठो. मुझे अभी पूरा दर्द गायब होगा आपका.
हाँ।
40 साल का दर्द 15-20 मिनट में गायब. तो डॉक्टर शेख इमाम साहब ने कितने इंजेक्शन दिए आपको?
नहीं, कोई इंजेक्शन नहीं।
इंजेक्शन नहीं दिए?
नहीं।
दवा कितना खिलाए?
ना कोई दवा नहीं।
दवा भी नहीं, सिर्फ थेरेपी से आपका 40 साल का दर्द 15-20 मिनट में गायब हो गया.
हाँ, सिर्फ थेरेपी से।
तो अपने जैसे बहुत सारे लोग परेशान हैं ऐसे दर्द से.
चलते हैं अगली खबर की तरफ।
राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव, मंदिरांचा कायापालट होणार, महायुती सरकारचा निर्णय. जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार. राज्यातील 3 मंदिरांसाठी 71 कोटी. महायुतीचा वेगवान निर्णय.
500हून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील 9 पैकी 3 मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी MSRDCने 71 कोटी रुपयांच्या 5 निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिरांच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MSRDC कडे सोपविली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे. हिंदू संस्कृती जपणार महायुती सरकार.